ऑप्शन आहे तुम्हाला खाली.
बोलू मी?
हो, बोला ना.
तर मग अ, आईचं नाव मालती होतं, मालती किशोर परांजपे. आणि नवरा होता त्याचं नाव मंदार होतं.
लिसन, लिसन. हळू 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 व्यवस्थित सांगा. आईचं नाव पूर्ण सांगा. वा, किती किती छान.
मालती किशोर परांजपे.
अरे बापरे, नाईस.
आणि हेल्दी फॅमिली होती, म्हणजे दोघं पण जाडे जाडे होते असे, वडील पण जाडे होते. तर मग आई आई होती तिचे हिरव्या हिरवे डोळे होते. वडिलांचे डोळे असे डीपली नाही बघता आले. बहीण होती फक्त, भाऊ ना भाऊ नव्हता. म्हणजे तिथे काय भाऊ दिसला नाही असं. म्हणजे जेव्हा आम्ही एकत्र आलेलो तेव्हा भाऊ नव्हता तिथे. तिथे फक्त तो असा बसलेला होता, त्याचं एवढं डीपली नाही मला जाता आलं. पण अ, माझं जे हजबंड होते, नवरा होता, तर मग त्यांचं नाव मंदार होतं. मुलाचं नाव अभिनव होतं, मुलीचं नाव आरुषी होतं. आणि अ, नवऱ्याचे जे डोळे होते घारे, त्याचे डोळे घारे होते म्हणून मुलाचे पण डोळे घारे झालेले. मुलीचे डोळे माझ्यासारखे ब्लॅक होते.
वर्तमान आयुष्यात नवरा कोण आहे त्या?
मागच्या आयुष्यातलं जे म्हणजे जो माझा नवरा होता, तर ते म्हणजे त्यांचं माझ्यावर खूप प्रेम होतं. तर आता पण जे आहेत माझ्या बाजूला बसले, तर त्यांचं म्हणजे खूप कनेक्शन आहे आमचं. म्हणजे ते आता काल तर रात्री तर त्यांचं कामानिमित्त बाहेरच होते, तर मी आज सकाळी रडलेली. तर आमच्या दोघांचं तेव्हा खूप कनेक्शन होतं मागच्या आयुष्यामध्ये. पण झालं असं की ज- जो सुखाचा क्षण तुम्ही सांगितलं ना, आनंदाचा क्षण, तर आमची अॅनिव्हर्सरी होती. घर एकदम स- छान होतं, असं मस्त होतं, असं बंगलो नव्हतं, खालीच होतं सगळं, पण छान होतं घर. आणि अ, आनंदाचा क्षण तर आमची अॅनिव्हर्सरी होती, त्यांनी रिंग गिफ्ट केलेली मला. आणि आम्ही एन्जॉय करत होतो, मुलं वगैरे. माझी लहान मुलं दोन होती, छोटी मुलगी होती आणि त्यांच्या दोघांमध्ये फक्त तीन वर्षाचं अंतर असेल.
Okay, nice.
आणि पण झा- झालं असं की ते रोड क्रॉस करायला गेले फोर व्हीलरने, ऍक्सिडेंट झाला. आणि आम्ही नेत होतो हॉस्पिटलमध्ये, पण मला ते पटकन म्हणजे तेवढा वेळच भेटला नाही आम्हाला वाचवायला. तर मुलं दोघं पण रडत होते, पण त्यांना काय झालं काय समजत नव्हतं. पण मग त्यांची डेथ झाली. नंतर मग ते तुम्ही सांगितलं की जो तुम्ही चांगलं काम कुठलं करताय, तर माझं मला वाटतं ना, माझं लहान मुलांची काहीतरी एक शाळा होती, जिथे मी जे गरजू मुलं आहेत ज्यांना नाही जेवायला भेटत, तर त्यांना मी तिथे जेवण वाढत होती. अशी खूप म्हणजे अ, फाटके वगैरे कपडे घातलेले मुलांना मी लाईनीत बसवलं, सगळ्यांना जेवायला वगैरे देत होती. कुत्र्यांना पण मी खायला द्यायची वगैरे, तसं होतं.
आज आज पण तसं वाटत?
हा, मग नंतर मग ते सगळं मला खूप टेन्शन आलं. मग ते अ, ते काय बोलतात विरंग, तो एवढा मला सहन नाही झाला. मी अ, डोंगरावरनं मग तेव्हा सुसाईड केली मी आणि पाण्यामध्ये पडले.
मृत्यूनंतर काय घडतं, लाईफ बिटवीन लाईफचा हा एक्सपिरियन्स आहे. काही कारणास्तव मी हा अनुभव सिक्रेट ठेवतो आहे. स्वतः अनुभव घ्या म्हणजे कळेल. सुसाईड कुठल्या कारणामुळे केलं होतं?
तेच त्यांच्याशिवाय राहायला जमलं नाही मला.
आज पण नवऱ्याशिवाय एक मिनिट पण नसेल गमत, मी तर बोलतो तुम्हाला अर्धा सेकंद पण विरह सहन होत नसेल.
नाही नाही, माझी इंस्टाग्राम माझी इंस्टाग्रामला आता रील पण आहे की हे फक्त एक आठवड्यासाठी गेलेले, पण मी त्या रीलमध्ये टाकलेले इंस्टाग्रामच्या की हे एक आठवड्यासाठी गेले, पण मला एक वर्षासाठी वा- सारखं वाटतंय. हे मी रीलमध्ये आता टाकलेलं लास्ट मंथ.
असं असतं, याला बोलतात पॅटर्न, की त्या आयुष्यात जो तो विरहामुळे बघा ते जे पॅटर्न आहे की नाही, आता ते पॅटर्न कॅरी ऑन होतं. म्हणजे त्यांची डेथ झाली आणि यांना विरह सहन करावा लागला आणि आज आता एक सेकंद पण विरह सहन करावासा वाटत नाही, त्याला बोलतात पॅटर्न.
आणि माझे आता जे आहेत ना, आताच्या आयुष्यात माझे केस लांब आहेत, पण तेव्हा मी ज- जास्त लांब केस ठेवली नव्हती. पण जेव्हा माझ्या मिस्टरांची डेथ झाली ना, तर मी पूर्ण बॉबकट केला होता. म्हणजे माझं कुठेच लक्ष पण लागत नव्हतं, असं होतं. हो, तेच की मला आता पण ना, म्हणजे हे आता पण बोलतायत की कामासाठी परत दहा दिवसासाठी जाणार आहेत म्हणून त्यांनी मला आज सांगितलं.
आता करा
मग ते हम्म, आणि मला फोर व्हीलरची ना मला भीती वाटते, कारण की आधी मला सवय होती, पण आता फोर व्हीलरमध्ये मला कम्फर्टेबल नाही वाटत, कशी तरी भीतीच वाटते असं की गाडी येते की काय. किंवा जेव्हा मग भाऊ चालवतो ना गाडी, तर मग आम्ही त्याचं खूप डोकं खराब करतो, अरे नीट चालव, पुढेच बघ, गाडी नको लावू, हे नको करू. आणि जेव्हा माझी डेथ झाली, मी पाण्यामध्ये पडले, तेव्हा माझा भाऊ आलेला आणि तेव्हा जे तेव्हा मी अ, अ, साडी घालायची ना, तर एकदम प्लेन साड्या असायच्या माझ्या, त्याच्यावर काही असे फ्लोरल प्रिंटेड वगैरे नव्हते.
आता तुमचा अनुभव टाकला तर चालेल का म्हटलं, असं बोलतो.
हो चालेल ना, चालेल चालेल.
Thank you so much.